हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने बटर कसा बनवायचा हे दाखवणार आहे. त्याचबरोबर या बटरमध्ये मी तुम्हाला मखानासुद्धा फ्राय करून दाखवणार आहे. तर चला आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. फ्रेंड्स, बटर बनवण्यासाठी आपल्याला इथे चांगल्या क्वालिटीचं तूप लागणार आहे. मी इथे बाजारातलं तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरचं तूपसुद्धा घेऊ शकता. मी इथे एक वाटी तूप घेतलेलं आहे. फ्रेंड्स, आता यामध्ये मी काही बर्फाचे खडे घालणार आहे. मी इथे काही बर्फाचे खडे घेतलेले आहेत आणि आता यांना मी विस्क घेऊन हलवणार आहे. जसं आपण अंडा फेटतो, जसं आपण ताक फेटतो त्याप्रमाणे हे फेटायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने हलवायचं आहे क्लॉकवाईज आणि स्लोली स्लोली हलवायचं. हळूहळू याचा बटर बनायला सुरुवात होईल आणि बटर बनवायला बिलकुल जास्त वेळ नाही लागत, पाच मिनिटातच तुमचा बटर तयार होईल. फ्रेंड्स, जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. आणि प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करता तेव्हा मला खूप सारं मोटिवेशन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. पहा फ्रेंड्स, इथे आपला बटर तयार झालेला आहे आणि किती मस्त क्रीमी बटर तयार झालेला आहे. फ्रेंड्स, बटर तयार झाल्यानंतर या बटरमध्ये जे काय बर्फाचे तुकडे उरले असतील ते काढून टाकायचे आहेत. पहा, माझ्या बटरमध्ये काही तुकडे उरले होते ते मी काढून टाकलेले आहेत आणि आता सर्व बटर मी एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. मी इथे काचेचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये मी हा बटर काढणार आहे. आपण जो बाजारातला बटर खातो त्यामध्ये मीठ ॲड केलेलं असतं. बघा, तो आपल्याला थोडासा सॉल्टी लागतो, पण हा जो मी बटर बनवलेला आहे त्यामध्ये मी मीठ घातलेलं नाहीये, कारण मला मीठ नको आहे बटरमध्ये. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता आणि याला सॉल्टी बनवू शकता. इम्पॉर्टंट गोष्ट फ्रेंड्स, जसा तुमचा बटर तयार होईल तसा तुमचा बटर तुम्ही फ्रीजमध्ये नेऊन ठेवा, बाहेर ठेवायचा नाही बिलकुल बटर. जर तुम्ही बाहेर ठेवला तर तो वितळून जाईल आणि खराब होईल, त्यामुळे त्याला लगेच फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचा. फ्रेंड्स, पहा इथे मी माझा सर्व बटर डब्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि हा किती मस्त दिसत आहे. आता मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रेंड्स, जी भांडी मी बटर बनवण्यासाठी घेतली होती त्यांना खूप सारा बटर लागलेला आहे, म्हणून मी त्यामध्ये आता काही मखाना घालणार आहे आणि तो जो सर्व बटर आहे तो मखाण्यांना लावून घेणार आहे. त्यामुळे माझा जो बटर वेस्ट जाणार होता तो वेस्ट जाणार नाही आणि माझे जे मखाणे आहेत ते पण चांगल्या प्रकारे फ्राय करून होतील. मी इथे सर्व मखाण्यांना चांगल्या प्रकारे बटर लावलेला आहे आणि आता एक कढई गरम करणार आहे आणि गरम झालेल्या कढईमध्ये मी हे मखाणे घालणार आहे.
कढईमध्ये मखाणे घालून मी त्यांना चांगल्या प्रकारे फ्राय करणार आहे जोपर्यंत ते कडक होणार नाहीत. फ्रेंड्स, आपल्याला मखाण्यांना गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत हलवत राहायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं, नाहीतर मग एका बाजूने ते गोल्डन ब्राऊन होतील आणि दुसऱ्या बाजूने होणार नाहीत, म्हणून त्यांना कंटिन्युअसली हलवत राहायचं. फ्रेंड्स, इथे माझे मखाणे तयार झालेले आहेत. मी जो गॅस आहे तो आता बंद करून घेणार आहे आणि आता मी तुम्हाला एक मखाना तोडून दाखवते की हे मखाणे किती मस्त क्रिस्पी फ्राय झालेले आहेत. पहा किती मस्त क्रिस्पी झालेले आहेत. फ्रेंड्स, माझा व्हिडिओ पाहण्यासाठी thank you. Bye.